तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती महाराष्ट्र दर्शन दिवस दुसऱ्यामध्ये. तर आम्ही सध्या वणी इथे पोहोचलेलो आहे मित्रांनो. आम्हाला जवळपास रात्रीचे वाजले ते इथे पोहोचायला बा साडेबारा आणि झोपायला वाजला होता एक. तर आपण वणी येथे पोहोचलेले बघू शकता तुम्ही. हे बघा, आम्ही रूम वगैरे केलेले आहे आणि दर्शनासाठी आपल्याला जायचं इथं. हे बघा, हे हे जे दिसतंय तुम्हाला इथं हे देवीचं मंदिर आहे, वणीच्या देवीचं जे मंदिर आहे ते मंदिर आहे इथं मित्रांनो. तर आपल्याला जायचं आहे तिकडं दर्शनासाठी. आता पहिले आपण रेडी होऊ आणि तुम्हाला दाखवतो की आम्ही कशा प्रकारे रूम वगैरे केलेले आहे. तर हे बघा, आम्ही फॅमिलीमध्ये जवळपास आम्ही तीन रूम वगैरे केलेले. तीन रूम दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे. हे बघा, ही एक रूम आहे पहिले.
जाऊ दे तुमची काटवण कसं
हे पप्पा, आजी, मम्मी वगैरे आणि इथं गॅस वगैरे सगळं सामान वगैरे आणलं तर आम्ही आंघोळीला गरम पाणी करणं चालू आहे सध्या.
मी म्हणलं ह्यांना पाणी तापलं ना.
इकडं पिण्याचे पाणी आहे कॅनीमध्ये आणि इकडे हे लक्ष्मीबाई बघू शकता तुम्ही, आणखी झोपा चालू आहे.
अहो मग याच्यात तरी आज आणा पाणी तापत बघा
ही आमची इथं माय परिमाय आणि इकडे बाथरूम आहे. तर त्यानंतर आपली इकडं आपली रूम आहे इकडे एक. हे बघा, ही आपली रूम आहे. तर चालू आहे आपलं आवरणं. आपल्याला आवरायचं मित्रांनो आणि जायचं दर्शनाला वणीच्या. तर तुम्हाला दर्शन घडवतो तुमचं पण. मोबाईल अलाउड असलं तर नक्की घड्या दर्शन, नसला तर नाही घडणार, तुमचं नशीब. तर पहिले आपण आवरून घेऊ आणि मग जाऊ वणीच्या देवीला. तर चला आवरू. तर फायनली मित्रांनो रेडी झालेलो आहे, बघू शकता. दिवस निघलेला जवळपास सात वाजायला लागलेले, मग सात वाजून दोन तीन मिनटं झालेले. तर बाकीच्यांचं आवरायला बघू शकतो इकडं आंघोळी वगैरे झालेले आहे सगळ्यांच्या. आता चहा पिणं चालू आहे बघा. हे आजी म्हणत होते माझा व्हिडिओ काढीत नाही काढीत नाही. आता त्यांचा व्हिडिओ आहे बघा, चहा पिताना चहा चालू आहे, दुधाचा चहा आहे बघू शकता तुम्ही. आणि इथं खाणं चालू आहे. सकाळ सकाळी यांना भुका कशा लागतं काय माहिती, बकऱ्यासारखे नुसतं चरत राहत्या. तर हे इकडं बघू शकता तुम्ही, इकडे एक बाबू भूतीन, ही इथं मम्मी बघू शकता तुम्ही. आणि ही इथं परी, हे बाई ही बुरशीची दोन तीन दिवसापासून आणखी.
बायको मला आज राहिली डोके करत राहिली.
तर चला आता सगळं आवरलेलं आहे, आपल्याला निघायचं,
ड्रायव्हर झोपला.
जायचं आता दर्शनाला. आज तुमचं दर्शन दर्शन तुमचं घडवतो आणि तुम्ही व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवर जर नवीन असेल तर. तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. आता आवरतो आणि निघताना डबल ब्लॉग शूट करू, तोपर्यंत घेतो चहा. तर फायनली मित्रांनो आम्ही निघालेलो आहे वणीच्या देवीच्या दर्शनासाठी. तर बघू शकता तुमचं सकाळ सकाळी दर्शन घडवतोय बघा इथूनच. आम्ही जास्त लांब नाही, जवळच रूम केली होती. हे बघा लक्ष्मीबाई त्यांनी आलेले आहे. तर हे बघा
आ का त्याची
हे परी. तर सध्या मित्रांनो आम्ही आलेलो आहे वणीच्या देवी इथे आलेलो आहे. इथं एक स्टेशन आहे मित्रांनो, लिफ्ट स्टेशन आहे. तर तिथं आम्ही तिकीट वगैरे काढले. अशा प्रकारे तिकीट आहे बघू शकता. तर डोंगरात जाण्यासाठी मित्रांनो लिफ्ट वगैरे बनवलेली इथल्या लोकांनी, म्हणजे जे वयस्कर वयस्कर जे भक्त आहे त्यांच्यासाठी बनवलेलं आहे मित्रांनो. तर बघू शकता पप्पा, परी, डुगू आणि इकडे आजी, जी मी, आम्ही चाललेलो आहे.
हा चला वर दुकान असं.
तर जायचं आपल्या लिफ्टनं. तर तुम्हाला दाखवणार मी कशा प्रकारची लिफ्ट आहे वगैरे वगैरे. जर अलाउड असलं तर दाखवून मित्रांनो नक्की तुम्हाला, कारण तुमचं पण दर्शन करेन. तर त्याच्यामुळे बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर चला बघत राहा. तर मित्रांनो आपण बसलेलो आहे लिफ्टमध्ये, बघू शकता तुम्ही. इथे परी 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 हाय परी, हाय कर, हाय हाय कर ना, हाय कर ना. इकडं आजी, पप्पा, डुगू डुगू हाय डुगू डुगू हाय डुगू डुगू हाय डुगू, हाय कर बरं हाय.
मी तिकडे बाया काकाकडं. अरे बाबा, तू राहू दे ना बाबा.
परी उतरून गितरून इकडे.
तर अशा प्रकारची लिफ्ट बघू शकता तुम्ही. जवळपास आठ कस्टमर बघू बसू शकते अशी लिफ्ट आहे मित्रांनो.
बंद केलेले काही.
आणि हे बघा अशा प्रकारची.
हा.
तिच्या टॉप तिच्या असं सरळ बैस ना तू.
तर लिफ्ट सुरू झाल्यानंतर दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे वगैरे व्ह्यू मस्त सुंदर प्रकारे.
सरळ बैस.
ए भैया नाही वाचायला.
तर तुम्हाला दाखवतो.
टाक.
तर मित्रांनो वणी येथे आम्ही आलेलो आहे आणि तुम्हाला लिफ्ट दाखवतो कशा प्रकारे आहे. हे बघा अशा प्रकारची लिफ्ट आहे बाहेरून ट्रेनसारखी मित्रांनो. हे बघा इथं लिहिलेले महाराष्ट्र शासन आदिवासी सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण. ओके, तर अशा प्रकारची लिफ्ट बघू शकता. त्याच्यामध्ये जवळपास पाच, एक दोन तीन चार पाच आणि सहा मित्रांनो सहा डबे आहेत त्याच्यामध्ये. तर एका डब्यामध्ये जवळपास आठ ते नऊ माणसं बसू शकते. बघा अशा प्रकारची आतमध्ये हे बघा अशा प्रकारची लिफ्ट आहे मित्रांनो. तर आपल्याला जायचं मित्रांनो, तर तुम्हाला दाखवतो चालताना कसं आहे कसं काय नाही. बाहेरचा व्ह्यू दाखवतो वरती गेल्यानंतर जाताना लिफ्टमध्ये बसताना. तर तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करीत राहा आणि लाईक करत राहा. ओके,
ते
तर मित्रांनो आपली लिफ्ट चालू झालेली आहे. हे बघा झाली चालू. हे बघा चालू झालेली आता सुंदर अशा प्रकारे लिफ्ट चालू झालेली आहे. असा नजारा आहे बघू शकता. आणि आजीला आजीला तरी भीती वाटती.
सारखं आहे काय हे?
हे बघा हे डुगू आहे.
हा हा वर चाललो आपण आता.
टाटा करा, टाटा.
हे बघा, अशा प्रकारची मस्त सुंदर असा व्ह्यू बघू शकता. आपण वरती चाललेलो आहे. हे बघा. आ. आजी, हो आजी, भेव वाटत का तुम्हाला? हा परी, हाय परी, परी तुला भीती वाटते का? हा हे बघा, असा नजारा आहे, सुंदर असा नजारा आहे, बघू शकता. हे बघा, या बाजूला घर वगैरे. तर लिफ्ट मित्रांनो जे वयस्कर माणसं असते त्यांच्यासाठी असते, पण आता आपल्याला या लेकराच्या योगाने येणं आलं. तर बघू शकता मित्रांनो, आपण जवळपास
तिकीट ठेवा बाबा बरोबर.
पोहोचलेलो आहे. आता पोहोचलेलो आहे लगेच दहा ते वीस मिनिटातच. तर हे बघा, अशा प्रकारची लिफ्ट आहे आणि आपण पोहोचलो दहा मिनिटाच्या आतमध्येच. बघा, तर चला आता स्टेशन आलं, आपल्याला उतरायचं.
त्यांना विचारावं लागेल ना येताना.
तर मित्रांनो, आपण मंदिराच्या वणीच्या देवीच्या मंदिरामध्ये पोहोचलेलो. बघू शकता इथं मोबाईल आलो आहे का नाही काय माहिती. आणि हे बघा, अशा प्रकारे आहे. तर तिथे तुम्हाला दर्शन घडवतो कशा प्रकारे वगैरे कसे नाही. तर चला आपल्याला जायचं आता, पहिले जाऊ डायरेक्ट तिथं. हे बघा, हे दिसतं का हे? हे, हे, हे. तर मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे. हे बघा, सगळेजण जमलेले. हे पायी लिफ्ट पायी येणारे सुद्धा आमच्या अगोदर पोहोचलेले, आम्ही लिफ्टनं आलेले. तर बघू शकता इकडे ह्या बाजूला देवी माता आहे. सध्या देवीची स्नान चालू आहे मित्रांनो, म्हणजे आंघोळ चालू आहे देवीची. देवीची आंघोळ आंघोळ चालू असल्यामुळे मित्रांनो फोटो वगैरे शूट करायला जमत नाही. आणि फोटो शूट करू आणि मग तुम्हाला पुन्हा एकदा दर्शन घडवतो. तर मित्रांनो, आपलं वणीच्या देवीचं दर्शन झालेलं आहे आणि तुमचं पण घडवतोय. बघा, देवीचं सध्या स्नान चालू असल्यामुळे, आंघोळ चालू असल्यामुळे मित्रांनो फोटोशूट करायला जमत नाही जास्त, कारण जमत नाही मित्रांनो. हे बघा, इथं फोटो वगैरे काढले आम्ही, दर्शन वगैरे घेतलं आणि तुमचं पण दर्शन घडवलं मित्रांनो. देवीला हेच मागणं आहे की देवी माता सगळ्यांना सुखाचं ठेव आणि सगळ्यांना चांगला आशीर्वाद दे, सगळ्यांना सद्बुद्धी वगैरे दे. आणि तर मित्रांनो आता आपल्याला जायचं, चला आता ब- समोरचा टूर करू किंवा तुम्हाला ज- थोड्या वेळाने दाखवतो की आम्ही काय करणार आहे, काय बघणार आहे आणि काय तुम्हाला दाखवायचं ते मी बघतो आता. आणि तर चला भेटू थोड्या वेळाने. जायचं रूमकडे निघालेलं आहे दर्शन घेऊन रिटर्न. हे बघा असा सुंदर असा व्ह्यू आहे खालचा. हे बघा डोंगर काय झाडी, सुंदर अशा प्रकारे सगळं काही. तर जायचं आता, तर चला आता जायचं खाली आणि समोर बघण्यासारखं काय आहे हे तुम्हाला नक्की दाखवणार मी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करत राहा, शेअर करीत राहा आणि सबस्क्राईब सुद्धा करत राहा. तर चला जायचं आता खाली, काय आहे दाखवण्यासारखं तुम्हाला बघतो आणि भेटू खाली.
ते गावडी मग येते मामा वेळेला का काढू आपले फोटो ते वाटत ते
मित्रांनो आपण आलेलो आहे खाली आता वणीच्या देवीच्या डोंगराच्या खाली पायथ्याला आलेलो आहे आपण मित्रांनो. हे बघा असा व्ह्यू आहे सुंदर अशा प्रकारे. हे बघा खालून आता खरेदी वगैरे केली आहे थोडीफार आणि जायचं आता रूमवरती. रूमवरती जायचं मित्रांनो आणि स्वयंपाक वगैरे करायचा, जेवायचं आणि जायचं पुढच्या टूरला, म्हणजे पुढच्या देवासाठी जायचं दर्शनासाठी. तर तर चला डायरेक्ट भेटू रूमवर जाताना. तर फायनली मित्रांनो इथून निघलेलो आहे. हे बघा वणीच्या देवीचे डोंगर, हे बघा आता इथून निघायचं, आता जायचं पुढच्या दर्शनाला. तर गाडीमध्ये सगळेजण बसलेले बघू शकता, सगळं बोरे बिस्तर बांधलेले आहे. निघायचं आणि जायचं. तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि जायचं आता. तर भेटू पुढच्या देवाच्या ठिकाणी. तर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे त्र्यंबकेश्वर येथे. जायचं आता दर्शनाला महादेवाच्या. तर बघू शकता सगळेजण हे पास सुकेल बोंबील इथं आणि हे इथं सगळेजण आहे बघा.
तू अशी करू राहिली परी.
हे आमचा दादा, कुठे दादा? तर आता जायचं, पायामध्ये बूट नाही, चप्पल नाही, गाडीमध्येच आहे. जायचं दर्शनाला. तर चला आपल्याला जायचं दर्शनाला. तिकडं पाठीमागं मंदिर आहे, तर चला जाताना दाखवतो तुम्हाला कसं काय कसं काय नाही महादेवाचं मंदिर दर्शन घडवतो. तर फायनली मित्रांनो वणीवरून निघलो आणि आपला जसं आता त्र्यंबकेश्वर इथे आपण जायचं दर्शनाला. पाठीमाग मंदिर आहे महादेवाचं, जायचं दर्शनाला तिकडं. तर जाऊ तिकडे दर्शनाला, दर्शन वगैरे घेऊ आणि तुमचं पण दर्शन घडवतो. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. महाराष्ट्र दर्शन दिवस दुसऱ्यामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सगळेजण बसलेले बघू शकता, काही गडबड. तर चला तुम्हाला दाखवतो, चल जाताना. तर चला जायचं मित्रांनो, महादेवाचं मंदिर वरती आहे. पायामध्ये चप्पल बूट नाही, पाय झाडाला आलेले आणि त्याच्यासोबत माझ्याकडे परी पण आहे. सावलीमध्ये जाऊन जायचं आपल्याला. सावलीनं जर गेलं तर थोडंफार फरक पडेल. तर चला डायरेक्ट थेट जाऊ, मंदिरापाशी गेल्यावर भेटू. तर मित्रांनो आपण पोहोचलेले मंदिराच्या जवळ. हे बघा, हे बघा त्र्यंबकेश्वर मंदिर. आतमध्ये मोबाईल वगैरे अलाउड आहे की नाही काय माहिती. दर्शन घ्यायचं तुम्हाला दाखवतो आतमध्ये गेल्यावर, अलाउड असलं तर. मित्रांनो आम्ही रांगेमध्ये लागलेलो आहे दर्शनासाठी. तर गर्दी बघू शकता तुम्ही दर्शनासाठी. हे बघा गर्दी, हे घरची फॅमिली बसले इकडं काही इकडं काही. आणि स्क्रीनवरती दिसत असेल तुम्हाला महादेवाचे. तर अशा प्रकारे मित्रांनो गर्दी आहे. दर्शन वगैरे घ्यायचं, मोबाईल अलाउड आहे आहे का नाही काय माहिती मध्ये. तर आपण मध्ये गेल्यावर शूट करू किंवा बाहेर गेल्यावर. मित्रांनो तुमचं लाईव्ह दर्शन होण्याची तर मला काही खात्री नाही. स्क्रीनवरती तुमचं दर्शन घडून देतो. हे बघा स्क्रीनवरती दर्शन चालू आहे. हे बघा दर्शन अशा प्रकारे त्र्यंबकेश्वर महादेवाचं दर्शन मित्रांनो. तर भरपूर गर्दी बघू शकता तुम्ही दर्शनासाठी. हे बघा तर स्क्रीनवरती दर्शन मित्रांनो, लाईव्ह दर्शन तुमचं. हे बघा आम्ही तर घेणार लाईव्ह दर्शन, पण तुमचं स्क्रीनवरती का होईना दर्शन घडून देतो. तर आता आपल्याला दर्शन घेऊ आणि भेटू डायरेक्ट बाहेर. मी मंदिराच्या आतमध्ये मग फोटो काढायला मनाई आहे, पण तुम्हाला दाखवतो कसं काय. बघा तर मित्रांनो आपलं दर्शन झालेलं आहे बघा त्र्यंबकेश्वर महादेवचं. हे बघा भद्रा मारुतीच्या ठिकाणी आपण जे दर्शन घेतलं होतं महाराज मित्रांनो, घृष्णेश्वर महादेव, ते पण बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि हे सुद्धा बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हे बघा सुंदर असं जुन्या काळातलं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर असं मंदिर आहे. हे बघा तुमचं दर्शन स्क्रीनवरती घडवलं मित्रांनो मी. लाईव्ह तर तिथं मोबाईल वगैरे अलाउड नव्हता, तरी मी थोडीशी एक क्लिप घेतलेली मध्ये. हे बघा, ही आपली फॅमिली बसली इकडे. हे बघा, पप्पा, हे बाकीचे हे. तर आता फोटो वगैरे शूट करतो आणि निघायचं पुढच्या टूरसाठी. तर तुम्हाला नक्की सांगू कुठं जायचं. पहिलं आता फोटो शूट करतो, कारण भरपूर वेळ लागला आम्हाला दर्शनासाठी. फोटो शूट करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळानं.
तर मित्रांनो, संध्याकाळ झालेली, आता आम्ही जेवण वगैरे केले, आम्हाला इथंच उशीर झाला, त्याच्यामुळं आम्ही आता मुक्कामासाठी आळंदी येथे चाललेलो आहे. तर आता आजच्या व्हिडिओचा इथे शेवट करू आपण. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अं, महाराष्ट्र दर्शन दिवस दुसरा अं, समाप्त करू आणि व्हिडिओ बघायला विसरू नका.
जाऊन
तर अं, भेटू महाराष्ट्र दर्शन दिवस तिसऱ्यामध्ये उद्याच्याला.
पुण्यामध्ये तळेगावला चालतं ना आकाश.
तर झोपा, Good night.